जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. चार फेब्रुवारी इसवी सन सोळाशे सोळा. सन सोळाशे पंधरा व सोळाशे सोळा मध्ये या मोहिमेतील महत्त्वाची युद्धे झाली. निजामशाहीचा वजीर मलिक अंबर याने डिसेंबर सोळाशे पंधरा मध्ये जालनाजवळ दोन्ही सैन्य एकत्र केली. मुघलांकडून असफ खान, शहानवाज खान, मानसिंह व इतर मातब्बर सरदार होते. जालन्याजवळच्या रोशनगाव इथे हे युद्ध झाले. चार फेब्रुवारी सोळाशे सोळाला तुंबळ युद्ध झाले. दख्खनी सैन्याला माघार घ्यावी लागली. मुघलांनी खडकीपर्यंत म्हणजे आजच्या औरंगाबादापर्यंत धडक मारली. सगळे गाव व बाजूचा परिसर लुटून फस्त केला. मिळालेल्या लुटीसमवेत मग ते बालापूरच्या किल्ल्याकडे वळाले. त्यावेळी निजामशाहीची राजधानी देवगिरीला होती, कारण अहमदनगर ही मुघलांकडे होते. चार फेब्रुवारी इसवी सन सोळाशे सत्तर, माघ वद्य नवमी, शके पंधराशे एक्क्याण्णव, संवत्सर सौम्य, वार शुक्रवार. मराठा सैन्याचा सिंह तानाजी काका मालुसरे सिंहगड घेताना धारातीर्थी पडले. शिवरायांच्या अनेक महत्त्वपूर्ण घटनांचा साक्षीदार म्हणजेच किल्ले सिंहगड. स्वराज्य उभे राहत असताना शहाजीराजांच्या सुटकेसाठी प्रथम दिला तो किल्ला सिंहगड. मिर्झाच्या तहानंतर प्रथम आऊसाहेबांना माहिती दिली गेली ती किल्ले सिंहगडावर. अर्थात प्रथम मुघलांना स्वाधीन केला तो सुद्धा किल्ले सिंहगड. आणि आजच्या दिवशी मिर्झा बरोबर तह मोडून पहिल्यांदा तो घेतला हा किल्ले सिंहगड. यावेळी सिंहगड स्वराज्यात आला, मात्र सिंहाचे काळीज असणारे तानाजी काका मालुसरे धारातीर्थी पडले. महाराजांच्या अनेक आठवणींचे मित्र व सोबती मात्र कायमचे गेले. गड आला पण सिंह गेला. स्वतःच्या मुलाचे लग्न बाजूला ठेवून स्वराज्य कार्यासाठी धारातीर्थी पडणाऱ्या तानाजी काकांची तुलना आज जगात होऊच शकत नाही. चार फेब्रुवारी इसवी सन सोळाशे सत्याहत्तर, छत्रपती शिवाजी महाराज आणि कुतुबशहाची भेट. छत्रपती शिवाजी महाराज हैदराबादला येताच मादांना आणि अक्कांना या पातशहाने महाराजांचे यथोचित स्वागत केले. हैदराबादमध्ये छत्रपती शिवरायांची प्रचंड मोठी मिरवणूक काढली होती. हैदराबादमधील प्रत्येक माणूस छत्रपती शिवाजी महाराजांना पाहावयास आतुर झालेला होता, कारण आतापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचे सर्वांनी पराक्रम ऐकले होते. अफजल खान वध, शाहिस्ता खानाची फजिती, जौहरचा वेढा, आग्रा भेट व सुटका आणि शिवराज्याभिषेक.
त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज कुतुबशाहीच्या राजवाड्यात आले. शाही नियमानुसार महाराजांचे योग्य आदरातिथ्य पातशहानी केले. पुढे एक प्रहर छत्रपती शिवाजी महाराज आणि सुलतान अब्दुल हसन तानाशहा म्हणजेच कुतुबशहा यांच्यात चर्चा झाली. या चर्चेत दक्षिण देश दक्षिणेतील सत्ताधीशांच्या स्वाधीन राहिला पाहिजे असे धोरण निश्चित झाले आणि इतर काही महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर चर्चा झाली. हैदराबादला महाराज एक महिन्याहून अधिक काळ म्हणजे चार फेब्रुवारी ते दहा मार्च सोळाशे सत्याहत्तर पर्यंत राहिले. चार फेब्रुवारी इसवी सन सोळाशे ऐंशी माघ शुद्ध पौर्णिमा शके सोळाशे एक सिद्धार्थी संवत्सर वार बुधवार. पिता पुत्रांच्या अखेरच्या भेटीनंतर महाराज किल्ले रायगडी आले. पन्हाळगडी तेरा जानेवारी सोळाशे ऐंशी रोजी छत्रपती शिवराय व छत्रपती शंभूराजे या पिता पुत्रांची अखेरची भेट झाली. दोघांनाही तेव्हा वाटले नाही की ही अखेरची भेट असेल. सभासदकार म्हणतात, ऐसे प्राण प्रमाणे आपले राज्य सालेरी किल्ल्यापासून गोदावरी अलीकडे पुलदेश व मळघाट तुंगभद्रा पावेतो हा एक प्रांत व तुंगभद्रे पलीकडे कोल्हार प्रांत बालापूर चंदी म्हणजे जिंजी एकूण कावेरी पावेतो हा एक प्रांत असे दोन मिळून एक राज्य आहे. ऐसी तजवीज करून पन्हाळी यास ठेवले आणि पुत्राचे समाधान केले की आपण रायगडास जातो. धाकटा पुत्र राजाराम यांचे लग्न करून येतो. मग राज्यकारभाराचा विचार कर्तव्य तो करू, तू वडील पुत्र आहेस, सर्व प्रकारे भरवसा तुझा तुमचा. चार फेब्रुवारी इसवी सन सोळाशे चौऱ्याऐंशी माघ वद्य चतुर्दशी शके सोळाशे पाच रुधिरोद्रारी संवत्सर वार सोमवार. छत्रपती संभाजी महाराज व पोर्तुगीज यांच्यात तह झाला. छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमासमोर पोर्तुगीजांची काही एक मात्रा चालत नव्हती. छत्रपती संभाजी महाराजांच्या सैन्याने तब्बल सव्वीस दिवस साष्टी व बारदेश येथे तळ ठेवून पोर्तुगीजांचा साप माज मोडला होता. आदी कलमांसह उभयतांमध्ये तह मान्य करण्यात आला. मात्र छत्रपती संभाजी महाराज मोघली आक्रमणामुळे जास्त दिवस बारदेशी राहू शकत नसल्याने त्यांनीही तहास मान्यता दिली. चार फेब्रुवारी इसवी सन सतराशे तीन अकरा नोव्हेंबर सतराशे तीन मध्ये स्वतः औरंगजेब जातीनिशी राजगड किल्ला घेण्यासाठी जिंकण्यासाठी पुण्याहून निघाला. औरंगजेबाचा हा प्रवास मात्र सुखकर झाला नाही. राजगडाच्या अलीकडे चार कोस घाटातला रस्ता आहे. रस्ता केवळ दुर्गम होता. औरंगजेबाने एक महिना आधी काही हजार गवंडी, बेलदार आणि कामदार यांना रस्ता नीट करण्याच्या कामावर पाठवले होते, पण रस्ता काही नीट झाला नव्हता. त्यामुळे बरेचसे सामान आहे तेथेच टाकून जावे लागले. दोन डिसेंबर सतराशे तीन रोजी औरंगजेब राजगडाजवळ पोहोचला. किल्ल्यास मोर्चे लावले. किल्ल्याचा बुरुज तीस गज उंच, त्याच उंचीचे दमदमे तयार करून त्यावर तोफा चढविल्या व बुरुजावर तोफांचा भडीमार करू लागले.
तरबियत खान आणि हमीबुद्दीन खान याने पद्मावतीच्या बाजूने मोर्चे लावले. पुढे दोन महिने झाले तरी किल्ला काही हातात येत नव्हता. शेवटी चार फेब्रुवारी सतराशे तीन रोजी राजगड औरंगजेबाच्या हातात पडला. इरादत खान याला औरंगजेबाने किल्लेदार नेमले आणि किल्ल्याचे नाव नाबी शहागड असे ठेवले. चार फेब्रुवारी इसवी सन सतराशे पस्तीस सेखोजीच्या मृत्यूनंतर वडीलकीच्या मानाप्रमाणे सरखेलीचा हक्क संभाजींकडे आला. असे असताना मानाजींनी सरखेली आपणास मिळावी म्हणून खटपट चालवली. संभाजी स्वभावाने तापट होता. त्याच्या वागण्याचा शांत स्वभावी मानाजींस राग येऊन त्यांनी आपणास सरखेली मिळण्यासाठी जोरात प्रयत्न सुरू केले आणि त्याकरिता पोर्तुगीज व इंग्रजांची मदत घेतली. इंग्रजांनीही चालून आलेली संधी सुवर्ण संधी मानून त्यांनी मानाजींच्या सहाय्यास इन्सबर्ग यास चेऊलास डिसेंबर सतराशे चौतीस मध्ये पाठविले. इतकेच नव्हे तर इन्सबर्गला इंग्रजांनी सूचना दिल्या की मानाजीला द्रव्य सहाय्य, मनुष्यबळ व इतर लढाऊ साहित्य हवे असल्यास देणे व त्यास संभाजींविरुद्ध फितविणे. मानाजींनी आपल्या आपला हस्तक बाजीरावांच्या भेटीस पाठवून त्यास ताबडतोब आपल्या मदतीस बोलावले. बाजीरावांनी कुलाब्यास तारीख चार फेब्रुवारी सतराशे पस्तीस ते तीन एप्रिल सतराशे पस्तीस पर्यंत आपला मुक्काम ठेवून आंग्रे बंधूंचा तंटा मिटवण्याची तोड काढली. मानाजींनी कुलाब्यास राहावे, संभाजींनी सुवर्णदुर्गास राहून त्यांना दोन भाग करून दिलेल्या प्रदेशाची त्यांनी वहिवाट करावी. संभाजींना सरखेलपद दिले व मानाजींस वजारतनुमा पद दिले. मानाजींची स्थापना कुलाब्यात झालेल्या इंग्रजांच्या पत्त्यावर पडली, कारण मानाजी हे समंजस व पेशव्यांचे तंत्राने चालणारे होते. चार फेब्रुवारी इसवी सन सतराशे अडुसष्ट मराठा लाईट इन्फंट्री. भारतात अडीचशे वर्ष पूर्ण झालेल्या अगदी मोजक्या रेजिमेंट होत्या. त्यातील मराठा लाईट इन्फंट्री ही एक अत्यंत मानाची रेजिमेंट होती. ब्रिटिश काळात मुंबई प्रांतामध्ये बॉम्बे नेटिव्ह सिपॉयच्या रूपात मराठाची स्थापना झाली. त्यावेळी फर्स्ट मराठा म्हणजे जंगी पलटण आणि सेकंड मराठा म्हणजे काळी पाचवी अशा दोन बटालियन होत्या. या दोन्ही रेजिमेंटनी पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धात मोठा पराक्रम गाजवला. ब्रिटिशांनी युरोपात मिळवलेल्या विजयाचे खरे शिल्पकार हेच मराठे होते. दुसऱ्या महायुद्धात इटली व जर्मनीच्या सैन्याशी लढताना इटलीमधील सँग्रो येथे ब्रिटिश सैन्य अडकले होते. त्यांना सोडवण्यासाठी फर्स्ट मराठाचे सैनिक विद्युत वेगाने तब्बल चाळीस किलोमीटरचे अंतर पायी कापत पोहोचले आणि आपल्या पराक्रमाच्या जोरावर त्यांनी ब्रिटिशांची सुटका केली. त्याच कामगिरीमुळे मराठा बटालियन ही लाईट म्हणजेच विद्युत वेगाने काम करणारी बटालियन म्हणून ओळखली जाऊ लागली. त्याचवेळी सँग्रो नदीच्या किनाऱ्यावर सॅपर्स पूल उभारत असताना जर्मन फौजांनी केलेल्या हल्ल्यात मराठ्यांनीचा हल्ला परतवून लावला होता.
चार फेब्रुवारी इसवी सन अठराशे आठ सिधोजीराव निंबाळकर देसाई उर्फ आप्पासाहेब निपाणकर यांचे आणि कोल्हापूर राज्यांचे संबंध अठराशे सात साली अधिकच बिघडले होते. सावंतवाडीच्या लक्ष्मीबाई भोसले यांनी छत्रपतींच्या विरुद्ध आप्पासाहेब निपाणकरांकडे मदत मागितली. निपाणकर हे पेशव्यांच्या जहागीरदार. तेव्हा पेशव्यांचा रुकार त्यांनी मिळवला आणि कोल्हापूरवर प्रचंड फौज घेऊन सन अठराशे सातच्या मे मध्ये स्वारी केली. हे युद्ध पुढे सहा महिने चालले. चार फेब्रुवारी अठराशे आठ रोजी कोल्हापूरच्या फौजेवर जोराचा हल्ला करून महाराजांच्या फौजेची दाणादाण उडाली. कोल्हापूरकरांचा दारुण पराभव झाला. सिधोजीराजे निंबाळकरांचा जय झाला. त्यांनी चिकोडी, मनोली हे तालुके आपल्या ताब्यात घेतले आणि महाराजांच्या मुलीशी जून अठराशे आठ मध्ये लग्न केले. एवढे करूनही निपाणकर स्वस्थ बसले नाहीत. रत्नाकरपंत राजाज्ञा यांची सेवानिवृत्ती व तदनंतर सेनापती प्रीतीराव घोरपडे यांचे देहावसान हे पाहून निपाणीकरांनी पुन्हा कोल्हापूर राज्यास उपद्रव देण्याचा कार्यक्रम पूर्ववत चालू केला. त्यांच्याजवळ फार मोठी फौज होती.